तर कसं काय मंडळी, आज आपला पहिला दिवस, पहिला ब्लॉगसाठी आंघोळ गिंघोळ केली आपण, काऊन की आज होता आपला कार्यक्रम. आई म्हणे कुठं, म्हटलं आलोच आलोच. तर घातले चप्पल गिप्पल, कपडे गिपडे घालून डायरेक्ट आपण केला मम्मीले बाय बाय करून डायरेक्ट आपण बसलो गाडीवर. एकाच म्हणे एवढा लेट चालते का म्हणे, कुठे असतो म्हणे. अरे म्हटलं वाकाय धूर आलतो रे भाऊ. मग म्हणे की ठीक आहे. तो थोडासा मुटकनी हसला हसला. मग गोष्टी गप्पा करत डायरेक्ट बसस्टँडवर पोहोचलो. म्हणे बसस्टँडवर आपले पोरं जायला म्हणे, लवकरात लवकर चाल म्हणे. आलो तडी पाहतो तर इकडे नाही पोरं आणि भाजीपाल्यावाल्याला पोरं पाहतो तर आपले किराणा स्टोअरवर. किराणा स्टोअरवर मग एक आकाश म्हणे एवढा लेट म्हणे. शिवा म्हणे काय म्हणून कोणाला फोन लावून राहिला होता बुगडी. प्रदीप तायडे हे आपले ऑनलाईन कामं करता. मी म्हटलं चला आपल्याला पाहू एकदा. तेवढा सरपंच साहेब आले. सरपंच साहेब आले, काटू म्हटलं 500 रुपये द्या बा, कार्यक्रम आहे आपला, तुम्ही बी लाभ घ्या. ठीक आहे म्हणे, तुम्ही तिकडे जा. हां तिकडे नाही आता द्या. दिले मग सरपंचांना पैसे दिले. आपलं सामान गिमान घेतलं, आपण बांधलं, आपण ठेवलं आता गाडीवर. गाडीवर बसलो. तेवढ्यात आपला एक फॅन भेटला. फॅन भेटला, अरे ठीक आहे भाऊ. आपल्या वाड्यात आलो. आपल्या वाड्यात म्हटलं म्हणजे अरे राजच वाडा आहे ना रे भाऊ. <clears throat> एकाच म्हणे मी आलोच म्हणे घरून. म्हटलं कशाले, आरूची कॅन घेऊन. आरूची कॅन घेऊन आला. म्हटलं सैलाना लाव. बहीणचा पोरगा अक्षय. अक्षय म्हणे मी लाकडं फोडतो, ते तर काढ. मग काय दोन जण भांडे गिंडे घेऊन मग काय भाऊ केली भाऊ आम्ही सुरुवात आमच्या कार्यक्रमाले. कार्यक्रम बोलवत्याचा माणूस सांगेल होता स्पेशल फक्त आम्ही ना, दीपक भाऊ, इकडे संदेश भाऊ, सगळे कार्यक्रम आपण आटपला. आणि तेवढ्यात का पाणी आला. म्हटलं चला हॅट. इकडे काय पण इकडे आपला <clears throat> चावल रेडी होता, आपण बनवते भात, म्हणजे कसा प्रसाद काही पण असू दे, ते पण बनवला. म्हटलं पाण्याचा हे आहे बा दिवस, म्हटलं झाकझूक केली आम्ही, ठेवला आमचं सामान अंदरे. नियोजन झालं आमचं डन. मी झालो भाऊ रेडी, अंगिंग धुतलं आणि डायरेक्ट मी काय नाही डायरेक्ट इकासले फोन लावून डायरेक्ट गाडीवर बसलो. गाडीवर बसलो. काय रस्ते आहे भाऊ हे, आपला सरपंच आणि हे काय रस्ते आहे सांग बरं तू. मग एकाच म्हणे जाऊ दे भाऊ म्हणे, बराच बरात आला म्हणे, तू होजो म्हणे सरपंच. म्हटलं ठीक आहे, मीच होत नाही होईन म्हटलं सरपंच. पाहिजो रे भाऊ कुत्रं कुत्रं पाहून म्हटलं मग अरे म्हैस बी आलती बाबा. मग <clears throat> गावातून निघलो आम्ही बाहेर. बाहेर निघल्या खेपे डायरेक्ट आम्ही लागलो रस्त्यावर. रस्त्यावर लागलो तेवढ्यात मग आम्हाला दोन कपल्स भेटले, मस्त होते. हे आमचं भवानी माझं टेकडी, आम्ही आले टेकडी म्हणतो, अंबादेवीचं मंदिर आहे ते. मग आम्हाला भेटले आमचे दोघं जवान, आकाश आणि शिवा. शिवा म्हणे चला रे भाऊ एवढा लेट, म्हटलं मग होतच राहते. तेवढ्यात पोचलो आम्ही मोताळा. मोताळ्यामध्ये पोचलो. मोताळ्यामध्ये तसाच पाणी ना रे भाऊ भलतीसा, कट मार तू, खूप झाली. मग आलो आम्ही फुलभंडारा. म्हणून चला बा फुलं गेलं घेऊ आपण. मग ठीक आहे. मग आम्ही भरलं बा आमच्या गाडीमध्ये पेट्रोल. पेट्रोल भरला आणि टाकली मी ना डायरेक्ट टांग. टांग टाकली आणि डायरेक्ट एकाच ना म्हणे चला आता घेऊ म्हणे फास. म्हटलं बापा तू आरामशीरच घे, तू म्हटलं काय उसाक फास चालू तू. मग एकाच म्हणे ठीक आहे भाऊ म्हणे, पण ओव्हरटॅक मारू नको म्हटलं भाऊ. नाही मारत म्हणे, पण तरी भाऊ गळ्यानं काय घेतलीस भाऊ, ऐकते का तो कोणाचा. तेवढ्यात भाऊ आपले कार्यकर्तेच भेटले ना, कार्यकर्ते डायरेक्ट आपल्याला हात देऊ राहिले, हात देऊ राहिले कुठे होते. अरे म्हटलं बस तुमच्याच मागे.
अरे मग कार्यकर्ते असे होते की डायरेक्ट ॲटोले ॲटो बी सांगितलं होता तर आपल्याच माणसाचा ॲटो होता, पण त्याला लाईट नव्हते. हे डायरेक्ट तीन जण डायरेक्ट गाडी, काऊन की पुढे सांगायला द्यायले. हे आपले तायडे आणि भूषण बुद्धाची मूर्ती घेऊन <clears throat> तेवढ्यात पोचलो आम्ही डायरेक्ट नेमकंच मलकापुरात. मलकापुरात पोचल्यावर आम्ही स्टेशनला पोचलो. स्टेशनला पोचलो, आपलीच हडवाय होती. सगळेजण कुठे साग होते रे भो. तेवढ्यात आम्ही आमचं नियोजन गियोजन केलं, सगळं लावलं, अधिष्ठान केलं आमचं रेडी. रेडी करून डायरेक्ट आम्ही ना मग <clears throat> Dhirubhai म्हणत होते मी मेणबत्ती वगैरे लावतो म्हणे. ठीक आहे भाऊ, त्याला मान दिला. म्हटलं लावा बा तुम्ही. मग म्हणे ठीक आहे. बरं म्हटलं फटफट तर लाव. जमत नाही म्हणे. मग काय गडी बापा. मग मी म्हटलं बा मले द्या बा म्हटलं हार टाकायचा चॅनल. म्हणे ठीक आहे बा तुम्ही घ्या म्हणे. मग काहून की व्हिडिओ एडिटरच आपण आहे ना. तेवढ्यात आपण घातला बाबासाहेबाला हार. तेवढ्यात मग आपण केलं पोरांना नारे चालू, नारे गिरे केले. मी दर्शन गिर्शन घेतलं, त्यात लोक आपलं हे मांडलं आणि तेवढ्यात मांडल्या खेपेत डायरेक्ट आपण जसं टाकलं तशी पब्लिक आपल्याकडे प्रसादासाठी रेडी झाली. सगळे पोरं <clears throat> यायला लागले, सगळे माणसं बहिणी आपले सगळे उपासक उपासिका सगळे आपल्याकडे येऊ लागले. त्यामुळे मग सगळे पब्लिक हेच झाली होती की बुवा किती पब्लिक आले आपण माहीत नव्हतं. 2000 लोकांचं जेवण होतं आपण बनवेल. म्हटलं बुवा आपल्याला तर एखाद्या व्हिडिओमध्ये घे, पण ठीक आहे. विकास म्हणे ठीक आहे भाऊ दाखव. मग मी काय भाऊ आपण कोण्या कामात मागे नाही भाऊ, आपण नाही घेतला. तेवढ्यात आपला आकाश, भूषण, शिवा, मी, सरपंच बी आले होते. सरपंच म्हणत होते मी पैसे दिले तर मी काहून नाही. मग ठीक आहे. मग सरपंच आले, सरपंच नारे देऊ देऊ नारे देऊ देऊ बम प्रसाद वाटला. धीरूभाई, दीपकभाई, सरपंच, मी, मिलिंद, शिवा, अक्षय, भूषण. तेवढाच आपला भासाचा बापा उसा काय पण खूप हुशार आहे. डायरेक्ट पोरा डायरेक्ट <clears throat> सगळ्याला बोलवे की या तुम्ही शिवाभाई या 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 करून का सगळ्याला काय किती खाऊ घालतो, पण आपल्याला खाऊच घालणं होतं. पब्लिक काय भो आपल्या नावाची चर्चा, काऊन की चावलच आपले एकदम टेस्टी व्हायला होते ना, आपण प्रसाद म्हणतो त्याला. मग सगळ्यांना आपलं आपलं की बुवा सगळं संपल्यावर उचलून घ्या. मग सगळ्यांना उचललं, सगळ्यांना टोटल की काहीच राहिलं नाही पाहिजे. मग तेवढा सगळ्यांना तायड्यानं म्हणत होते की अटी जमा करा. मग आम्ही डायरेक्ट तडून निघलो, डायरेक्ट आम्ही गेलो स्टेशनले. काऊन की स्टेशनले म्हटलं म्हणजे एकदा दरारा होऊच जाऊ नाही. एकाच्या खांद्यावर हात होता, काऊन मोठा भाऊ आता काय झालं म्हटलं होऊन ठेवू दे म्हटलं. मग आम्ही ना काय पब्लिक काय फक्त आमच्याकडेच पाहणार भाऊ, काऊन की फक्त नियोजन म्हणजे पैलवान, पैलवान म्हणजे नियोजन. मग काय इकडे तिकीट काउंटरवर बी डायरेक्ट आम्ही ना माझाच माज केला, नारे देऊ देऊ. मग आपले पोरं आले, मग पोराने नारे गिरे दिले. मग तेवढ्यात आम्ही बाबासाहेबाचं दर्शन गिर्शन घेतलं आणि अटीत डायरेक्ट आम्ही ना शूट करून टाकला. जय भीम, जय पैलवान. चला मित्रांनो, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.